नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी CBSE pattern लागू करण्याचे महाराष्ट्र शासनाने नुकताच ठरवले. त्याचीच अंमलबजावणी नवीन शैक्षणिक धोरणातील महत्त्वाच्या तरतुदी आता महाराष्ट्र शासन टप्प्याटप्प्याने लागू करणार आहे. त्यातील पहिला भाग म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शाळांना आता एकदाच सुट्टी जाहीर झाली आहे, ती म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांना 25 एप्रिलपर्यंत शाळा बंधनकारक आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे शैक्षणिक वर्ष 2025-26पासून सर्व शाळांसाठी नवीन वेळापत्रक लागू करण्यात आले आहे. हे सर्व शाळांना कायमस्वरूपी बंधनकारक असणार आहे. या संबंधात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग. तर मित्रांनो, आता शाळा सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. नवीन शैक्षणिक वर्षापासून वेळापत्रक, सुट्ट्यामध्ये बदल. राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्व शाळा सकाळी 9 वाजता सुरू होऊन दुपारी 3:55 वाजता सुटणार. या नव्या वेळापत्रकानुसार तासिकेचे आणि सुट्ट्याचे नियोजनही बदलण्यात आले. शाळा सकाळी 9 वाजता सुरू झाल्यानंतर 9 ते 9:25 या वेळेत परिपाठ होणार. त्यानंतर पहिल्या 3 तासिका 11:25पर्यंत चालतील. विद्यार्थ्यांना त्यानंतर 10 मिनिटाची छोटी सुट्टी 11:25 ते 11:35 मिळणार आहे. त्यानंतर 11:35 ते 12:50 या कालावधीत 2 तासिका घेतल्या जातील. त्यानंतर विद्यार्थ्यांना 40 मिनिटाची मोठी सुट्टी 12:50 ते 1:30 असेल. त्यानंतर 1:30 वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन 3:55पर्यंत 3 तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर 5 मिनिटं पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे एकूण 234 दिवस निश्चित करण्यात आले. त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1872 तासिका, सहावी ते आठवीसाठी 1872 तासिका, तर नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 1638 तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी 234 तासिका राखीव असतील. गणितासाठी 312 तासिका, विज्ञानासाठी 182 तासिका आणि कला शिक्षण आणि शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी 156 तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा ताण कमी होणार आहे. बघा, नवे वेळापत्रक लवकरच लागू. दिवसभरात 2 सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण आणि कला विषयामध्ये अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शैक्षणिक विभाग शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करीत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लवकरच लागू करण्यात येणार आहे. असं महत्त्वपूर्ण शैक्षणिक धोरणामधला बदल आता हळूहळू महाराष्ट्र शासन राबवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.